तुम्हाला करायची असेल तर त्याच्यामागे विचार पाहिजे. काहीही बोलत सुटणं म्हणजे अभिव्यक्त नाही. मी जे समाजासाठी केलं ते त्या समाजाने जर पुढे नेलं तर माझं ते कार्य आहे. मिळाल्यामुळे मिळालेल्या नोकऱ्या, हे धन हे आपल्यासाठीच न वापरता मागचा जो अजून समाज आहे, खेड्यापाड्यामध्ये अजूनसुद्धा शोषण आहे, अजूनसुद्धा हलाखीची स्थिती आहे, तर या तरुणांनी तो तिथे जाऊन तो विचार पेरला पाहिजे. आणि मला
नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण ऐरोली या ठिकाणी आलेलो आहोत. नवी मुंबई महानगरपालिका आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जागर 2025 आज या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे नवी मुंबई महापालिकेतर्फे. आज ज्येष्ठ साहित्यिक प्रवीण दवणे सर यांचं व्याख्यान होतं आणि त्यांचा विषय होता युवकाचे आधारस्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर, आज या ठिकाणी तुम्ही व्याख्यान दिलेलं आहे, पण 21व्या शतकातला जो युवक आहे आज पण कुठं तर भरकटल्यासारखा फिरत आहे. या संदर्भात तुम्ही काय सांगणार आहे? तर जे बाबासाहेबांचे विचार तुम्ही आता सांगितले तुमच्या व्याख्यानामध्ये, त्याबद्दल काय सांगणार आहे?
मुळामध्ये आज एक चांगली संधी मिळाली की ऐरोलीतलं हे जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आहे, जागर व्याख्यानमाला गेली काही वर्ष सुरू आहे, तिथे पुष्प गुंफण्याची संधी हीच मला असं वाटतं की बाबासाहेबांनीच माझ्यावर केलेली कृपा आहे असं मी म्हणेन. आपण जे विचारलं, मला असं वाटतं की डॉक्टर आंबेडकरांचे विचार इतके काळाच्या पलीकडचे होते, ते केवळ विशिष्ट शतकापुरते नव्हते. कारण त्यांनी जे सांगितलं की अभिव्यक्ती जर तुम्हाला करायची असेल तर त्याच्यामागे विचार पाहिजे. काहीही बोलत सुटणं म्हणजे अभिव्यक्त नाही. आणि आज असं वाटतं आपल्याला की माणसं विचार न करता काही बोलतात आणि त्याला अभिव्यक्ती म्हणतात. आंबेडकरांचा जो विचार आहे की आधी विचार आणि मग संचार, हा जो त्यांचा विचार आहे तो मला असं वाटतं की आजचा जो युवक आहे त्यांनी तो कायम आचरला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी, तुलनेनं त्यांच्याच प्रयत्नामुळे, त्यांच्या जिद्दीमुळे, त्यांनी जो त्याग केला त्याच्यामुळे आज नक्कीच काळोख हा काहीसा, पूर्ण नव्हे, दोन पावलांनी कमी झाला आहे. अशा वेळेला त्यांचं जे म्हणणं होतं की मी जे समाजासाठी केलं ते त्या समाजाने जर पुढे नेलं तर माझं ते कार्य आहे. आणि त्यामुळे आपल्या समाजातल्या युवकांनी घेतलेलं शिक्षण, त्यामुळे मिळालेला पैसा, काही गोष्टी आपल्याला सहज मिळाल्यामुळे मिळालेल्या नोकऱ्या, हे धन हे आपल्यासाठीच न वापरता मागचा जो अजून समाज आहे, खेड्यापाड्यामध्ये अजूनसुद्धा शोषण आहे, अजूनसुद्धा हलाखीची स्थिती आहे, तर या तरुणांनी तो तिथे जाऊन तो विचार पेरला पाहिजे. आणि मला वाटतं की भारतरत्न आंबेडकरांना तीच श्रद्धांजली आहे. म्हणून ते म्हणाले की माझा नुसता जय जयकार करू नका, माझा विचार तुमच्यामध्ये रुजू द्या. आणि तो विचार रुजवणं ही अवघड गोष्ट आहे. फार सोपी गोष्ट असते फुलांची माळ घालणं, एक प्रतिकात्मक म्हणून आपण ते करूया, मी काही म्हणत नाही, पण तिथेच न थांबता त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी तारुण्य आणि विद्यार्थीपण घडवण्यासाठी जो त्याग केला, ग्रंथवाचन केलं, सतत सतत हे केली, पराकाष्ठा केली, नंतर अनेकांचे अपमान सहन केले आणि त्यांनी आपल्या कर्तृत्वाने उत्तर दिलं, सुडाने उत्तर नाही केलं. डॉक्टर आंबेडकरांच्या सगळ्या आयुष्यामध्ये सूड किंवा ज्याला आपण म्हणतो की क्रोध करून हिंसा याला कुठेही स्थान नाही. गौतम बुद्धांचं, महात्मा फुल्यांचं हे तत्त्वज्ञान ते जगलेले होते आणि त्यामुळे त्यांच्या सगळ्याच तत्त्वज्ञानामध्ये एक तऱ्हेची महात्मा बुद्धांची करुणा आहे. मला वाटतं ते 21व्या तरुणातल्या सगळ्याच तरुणांनी याही पुढे जाऊन म्हणेन की आपले राज्यकर्ते, आपले विरोधी पक्ष, आपले जे सगळे ज्यांच्या हातात सत्ता आहे त्या सगळ्यांनी जर खरंच मनावर घेतलं तरच भविष्य आहे.